तर एवढी सामग्री लागते पातोळे बनवण्यासाठी. त्यावर त्याच्यात थोडंसं ठोकायचं. त्याला काय होतं, तांबडं तांबडंच बोलतात. आता पहिला जात आहे खोबऱ्याचा किस प्रॉपर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही बनवणार आहोत हळदीच्या पानातले पातोळे. तर बघूया कसे होतात ते पातोळे. पहिल्यांदाच बनवतोय. तर मी तुम्हाला प्रथम आधी पातोळे बनवण्यासाठी जे साहित्य लागतं ना ते मी दाखवतोय. नारळ लागणार आहे, काकडी आम्ही ही मार्केटमधून आणले, गावावरून नाही आणले. गावाला जे वापरतात ते तोसं वापरतात आमच्याकडे. म्हणजे तोसं म्हणजे मोठी काकडी असते, खूप एवढ्या एवढ्या साईजची असते. आणि ही आहे ती इथली मार्केटमधून आणलेली, वीस रुपये किलो <laughs> काकडी. हे आहे पीठ, तांदळाचं पीठ. त्याच्यानंतर गूळ, वेलची, वेलचीच आहे ना, वेलची पावडर, मीठ चवीपुरतं. आणि इकडे आहेत मेन पार्ट हळदीची पानं, ही पण आम्ही गावावरून आणलेत, इकडे मार्केटमध्ये मिळतात. इकडे आम्ही गूळ बारीक करून घेतोय आणि दुसरीकडे काकडी किसून घेतोय. खोबऱ्याचं आवरण कडक असतं, ते कसं काढायचं ना ह्याच्यासाठी काहीतरी कोणाला टेक्निक असेल तर कमेंट करून सांगा आवर्जून. आणि आता आम्ही आमची पद्धत वापरतो. मी हातोडा घेतो कारण माझ्याकडे कोयती नाही इकडे सिटीमध्ये. तर हातोड्याने थोडं बाहेरच्या आवरण ठोकून ठोकून ते म्हणजे लूज करतो आणि नंतर ते बाहेर काढतो. तर हा आहे हातोडा आणि ही खोबऱ्याची वाटी. त्याचं आवरण कसं काढायचं मी माझी पद्धत दाखवतो तुम्हाला. हे बाहेरचं जे आवरण आहे त्याला थोडंसं ठोकायचं, चांगले आली म्हणजे झालं, नाही तर माझा पोपट होईल. <laughs> टेक्निक बोलते इसको. हे बघा, एकदम काही न वेस्ट करता आलेलं आहे. तर खोबऱ्याच्या पाठीमागे हे जे तांबडं तांबडं आवरण आहे ना, त्याला काय होतं, तांबडं तांबडंच बोलतात. हा, तर हे तांबड्या कलरचं आवरण आहे ना, तर ते पातोळ्यामध्ये येऊ नये म्हणून मी काढतो. लोक काढतात की नाही मला माहीत नाही. तर गॅसवरती आम्ही कढई ठेवलेली आहे. आता एक एक मिश्रण ह्या तीन पैकी कुठं जातंय पहिलं, काय जाणार आहे पहिलं? खोबरं. तर तुम्ही साजूक तूप सुद्धा वापरू शकता, आम्ही रिफाईंड तेल वापरतोय. ह्याला आमच्या गावाकडे ना खोबऱ्याचा चो म्हणतात. आत्ता जात आहे गूळ. आता हे प्रमाण आम्हाला माहीत नाही किती टाकायचं वगैरे, ते आता आम्ही टेस्ट करून बघणार, त्याच्यानंतर मग कळेल गोड झालंय नाही झालंय. मग त्यानुसार आम्ही ठरवणार की किती अजून टा ॲड करायचा वगैरे की नाही. तो तर मागचा व्हिडिओ जो केला होता खेकड्यांचा काड्याचा, तर त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमचं खरंच आभार. आणि हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा, कमेंट्स करून पण सांगा आम्हाला, आणि लाईक्स तर करा आणि सबस्क्राईब पण करा, कारण बहुतेक लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत आहेत. तर सबस्क्राईब पण करा चॅनलला, जेणेकरून मला अजून व्हिडिओ बनवायला मोटिवेट होता येईल. तर आम्ही याच्यामध्ये काकडी टाकणार आहोत किसलेली.
टेस्ट बघतो मित्रांनो. हम्म, येते येते पातोळ्याची टेस्ट येते. आता ज्यानं खाल्लंय त्याला माहिती असणार आहे पातोळ्याची टेस्ट कशी असते ती. तर थोडं अजून काकडी शिजायची बाकी आहे.
आता मी पीठ मिक्स करणार आहे तांदळाचं आणि या मिश्रणामध्ये जेवढं मिक्स होईल म्हणजे व्यापून घेईल तेवढंच टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये.
तांदळाचं पीठ ना? हां, Okay okay okay. तर आता आम्ही तांदळाचं पीठ ॲड केलंय आणि आता हे कसं म्हणजे आपण भाकरीला वगैरे करतो तसं.
हां तसं.
Okay okay okay. मित्रांनो, हे बघा कसं एकदम आपण भाकरीचं पीठ मळतो ना त्या टाईपनं एकदम झालेलं आहे. तर मिक्सर आमचं जवळपास रेडी व्हायला आलंय आणि आता मी थोडी टेस्ट करून बघितली तर ती थोडासा एकदम मिनिमम गूळ कमी पडला आहे थोडासा, तर तो थोडा आम्ही ॲड करतोय.
समज होईल.
तर मित्रांनो, ते जे मीठ घेतलं होतं ना ते आम्ही काकडीचं जे मिक्सचर होतं त्याच्यामध्ये ॲड केलं होतं, ते तुम्हाला मी चुकून दाखवलं नाही. तर आम्ही पानं मस्तपैकी धुवून घेतलेत. तर इकडे आम्ही आता वाफेवर शिजवण्यासाठीची तयारी करतोय. पाण्याची वाफ आली की आम्ही मग ते ही पानं ह्याच्यामध्ये रॅप करून त्याच्यावर ठेवणार. आता आम्ही पुढची प्रोसेस करतोय. तर पानं घेतलेत, पाण्याला पानांना काय केलं आपण, पाणी लावलंय.
पाणी लावलंय,
पानांना थोडं पाणी लावून घ्यायचं आणि ते आमचं पीठ बघा स्मूथ झालंय, म्हणजे एकदम असं हा चिपकत वगैरे काही नाहीये.
नाही तुम्ही ऑइल लावलं तरी चालतं आणि हाताला चिपकत नाही.
तर आता आम्ही फायनल प्रोसेसवर आलेलो आहोत.
शक्यतो हा मोठा पार्ट आहे, त्याच्यामुळे लावताना सुरुवात इकडून करा, म्हणजे आपल्याला समजेल.
हां, ओके. वरून झाकण टाईप ठेवता येईल.
हां.
त्याची जाडी वगैरे किती ठेवत असं असे काय हे नाही ना त्याला, म्हणजे खाताना असं आपल्याला जास्त पीठ पीठ नाही लागलं पाहिजे, असं त्या हिशोबानं ते लेअर ठेवायची.
हम्म. हां, पातळ करायचं आहे.
तर मित्रांनो, फायनली आम्ही वाफेवर शिजवण्यासाठी ठेवतोय झाकण. तर मित्रांनो, आपण आता वीस मिनिटानंतर थोडं चेक करतोय. आता हे थोडेसे गरम आहेत, गरम गरम खायचे नाहीत, थोडं गार होऊ द्यात, त्याच्यानंतर ते खायचे. मला तर वाटेल की म्हणजे रात्री केले तर सकाळी खायला बेस्ट राहतं. त्याचा स्मेल एवढा छान येतोय ना हळदीच्या पानाचा. तर मित्रांनो, हे आता थंड झालेले आहेत पातोळे. आता त्यात स्मेल पण खूप छान येतोय. मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो कशा प्रकारे झालेत ते. मस्त झालेले आहेत. असं म्हणजे आम्ही पहिल्यांदा करतोय पण टेस्ट एकदम ओरिजिनल, आम्ही जशी गावाला करायची नाही सेम आलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण भरपूर जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत आहेत. आणि कमेंट करून सांगा काय चुकीतलं असेल किंवा काही दुसरं अजून असतील तुमच्या शंका. तर हा व्हिडिओ आता मी इथे संपवतोय. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये.